गेले कित्येक वर्ष निवडणूकच झाली नाही. का झाली नाही याची चर्चा राज्यभर आहे. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आहे. हीच भारतीय जनता पार्टी संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, हे संविधान बदलण्याची सतत भाषा करत आहे. जर पाहिलं तर आपण राज्यामध्ये अनेक प्रकरणं होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, मतचोरी होत आहे, जमीन चोरी होत आहे.
या माने सर,
आता जर पाहिलं तर शहर चोरताना पण दिसत आहे. शहर का चोरलं जात आहे त्याचा अभ्यास करा. आपल्या विरोधी पक्षाच्या पॅनलचं नाव काय आहे हे तुम्ही सांगा. सांगा नाव काय आहे? विरोधी पक्षाच्या पॅनलचं नाव काय आहे सांगा. कुणीतरी एकाने उठा आणि सांगा.
पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी.
विरोधी पक्षाचं पॅनल काय आहे? विरोधी विचाराचं पॅनलचं नाव काय? कोणती विकास आघाडी? बघा, शहर चोरलं का नाही? विचार करा. भारतीय जनता पार्टी आणि विविध पक्ष जे विचाराचे विरोधक पक्ष आहे ते शहर सुद्धा चोरतात. ज्यांना खरंच तासगावबद्दल अभिमान आहे त्यांनी या गोष्टीचा विचार करा. दुष्काळाची परिस्थिती पाहिली तर हीच परिस्थिती तासगावकरांची होती, परंतु आदरणीय राज्याचे कालकथित RR Aba Patil हे नेते होते. या नेत्यांनी तासगावचं नाव राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये लिहिलेलं आहे. आपण जर विचार केला तर विरोधक फक्त गप्पा मारण्याचं काम करतात, परंतु आबांनी या तासगावचा विकास केलाय का नाही तुम्ही सांगा. या तासगाव तालुक्याचा विकास केलाय का नाही तुम्ही सांगा. मी एवढंच सांगायला आलो आहे की आबा हे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे होते, जे आज मुंबई येथे इंदू मिलमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारकाचं काम चालू आहे. तुम्हाला मी आंबेडकरवाद्यांना सांगू इच्छितो, ठामपणे सांगू इच्छितो, इंदू मिलची जागा मिळत नव्हती त्यावेळेस दोन वेळा आबांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडले, मीटिंग मधून बाहेर पडले आणि सांगितलं याबद्दल चर्चा झाली पाहिजे. इंदू मिलची जागा संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला मिळाली पाहिजे, हे ठामपणे दादांनी आबांनी सांगितलं. हे प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. आज आम्ही आंबेडकरवादी आहे सांगण्याचा प्रयत्न करतात प्रत्येक जण, परंतु मी सांगू इच्छितो, ज्या माजी खासदारांनी इथं पॅनल उभं केलेलं आहे ते मनुवादी विचारसरणीचे आहेत. तुम्हाला सांगतो कसं काय. पहिल्यांदा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यावेळेस ते फुले शाहू आंबेडकरांची भाषा करत होते. नंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, गोळवलकर हेडगेवारांची भाषा केली. ज्या गोळवलकर हेडगेवारांनी कोणती भाषा केली? देश तोडण्याची भाषा केली, राज्य तोडण्याची भाषा केली, महाराष्ट्र वेगळा करण्याची भाषा केली. त्या भारतीय जनता पार्टीचं त्यांनी नेतृत्व केलं आणि आज तासगावमध्ये पॅनल उभा केलाय, ते पण इतर तालुक्याच्या नावाने. त्यांना तासगावबद्दल किती प्रेम आहे विचारा, जाऊन गाडी अडवून त्यांना विचारा, तुम्हाला तासगावबद्दल प्रेम आहे का? आणि त्यांच्या पॅनलमध्ये काही लोक आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला मानतो म्हणून उभी केलेले आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, बाबासाहेबांचा जो पक्ष होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष होता शेड्यूल कास्ट फेडरेशन, या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये 1954 साली बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की मनुवादी विचारसरणीच्या म्हणजे RSSच्या कार्यकर्त्याला, उमेदवाराला आम्ही बरोबर जाऊ शकत नाही. आज हेच मनुवादी संजय काका पाटील आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून जो जो व्यक्ती उभा राहतो, जो जो उमेदवार आहे, त्यांनी आंबेडकरवादाची भाषा करू नये. अहो संजय काका पाटील साहेब, तुम्ही भारतीय जनता पार्टीत काम केले. याच भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था RSS यांनी 1949 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना बाबासाहेबांचा पुतळा दिल्ली येथे मैदानामध्ये त्यांनी रामलीला मैदानामध्ये जाळला होता. कशाला आंबेडकरवादाची भाषा करताय? परंतु हेच आबा RR Patil साहेब यांनी हिंदूंसाठी काय केलं तुम्हाला आत्ताच सांगितलं. अहो त्यांचा मुलगा रोहित, माझा भाऊ, विचार करा, महाराष्ट्राची ओळख आहे गोळवलकर हेडगेवार नाही, फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने ओळख आहे. आज माझा भाऊ, विचार करा, दुसऱ्या पक्षात गेला असता तर मंत्री झाला असता. स्वतःचा विचार केला नाही, महाराष्ट्र राज्याचा विचार केला, तासगावचा विचार केला. आज हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्याच विचाराचे राज्य आहे. यासाठी हा भाऊ लढतोय आणि तुम्ही त्याला साथ देताय. तुम्हाला मी आंबेडकरवाद्यांना एवढंच सांगू इच्छितो की या फुले शाहू आंबेडकर विचार मांडणारा कार्यकर्ता आहे रोहितदादा पाटील, उद्याचं देशाचं नेतृत्व आहे, हा माझा भाऊ आहे. एवढंच तुम्हाला सांगतो, देशाचं नेतृत्व आहे, राज्याचं नाही. हे तुम्ही लिहून ठेवा, आता शब्द, आजची तारीख लिहून ठेवा. मी आबांना बोललो होतो, आबा तुम्ही नक्कीच देशाचे पंतप्रधान होताल. हे बोललो तुम्ही आबांना गाडी, आबा हसले होते. पण मी सांगतो की माझा भाऊ एक दिवस देशाचं नेतृत्व करेल. तुम्ही साथ द्या, तासगावकरांना साथ द्या, एवढंच सांगतो. आंबेडकर वादी समाजाला मी सांगतो, माझ्या बौद्ध बांधवांना सांगतो, याच पॅनलला मतदान करा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.